चिकन पुलाव. सगळे मस्तपैकी. आता ह्याला थोडासा मी प्रेमाने. हे डिलिशियस फूडी, नमस्कार. मी उदेश सुर्वे. तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे deliceuxaddaमध्ये. तर आज आम्ही सकाळी सकाळी 7:30 वाजता morbedamला आलो आहोत. एक मस्तपैकी रेसिपी आहे चिकन भुना पुलाव. चला तुम्हाला सेटअप दाखवतो किचनचा. खूप खूप शांत पाणी आहे आणि आमचा छोटा सेटअप आहे. तर चिकन भुना पुलाव बनवण्यासाठी आज आपल्याला लागणार आहे ते साहित्य बघून घेऊयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे पुलाव बासमती राईस. chicken आणलेलं आहे. chicken काल रात्रीच आमचा प्लॅन झाला 12:30 वाजता. काल रात्री आमचा 12:30 वाजता प्लॅन झाला. 1:30 वाजता झेप्टो केला, chicken मागवलं, जे जे साहित्य नव्हतं माझ्याकडे ते मागवलं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे स्लाइस्ड ऑनियन, टोमॅटो. हे मसाले आहेत जे आपण घरगुती वापरतो. हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, किचन किंग आणि पूर्ण जिरा. खडे मसाले लागणार आहेत दालचिनी, इलायची, तेजपत्ता आणि लवंग आणि चवीनुसार मीठ. आणि chicken मॅरिनेशन करण्यासाठी दही लागणार आहेत. तर सुरुवात करूयात आपण chicken मॅरिनेशन करण्यापासून. आपण करूयात chicken मॅरिनेशन. दही घेतलं आहे, प्लेन दही आहे, त्याला पहिलं विस्क करून घेऊयात क्रीमी म्हणून. पूर्ण फेटून घ्या दह्याला. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हळद, घरगुती लाल मिरची पावडर, थोडासा किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला. हे मसाले टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा विस्क करूयात. चवीनुसार मीठसुद्धा टाकूयात. थोडासा लाल कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर.
दही चांगल्यापैकी विस्क करून झालेलं आहे. आता आपण घेऊयात जे chicken आहे. chicken स्वच्छपणे धुवून घेतलं आहे. चिकनला मी स्लाईस मारल्यात. इथे आपण चुलीवरती chicken शिजवणार आहोत, तर chicken जास्त पटकन शिजून जावं त्यासाठी हे chicken मिक्स केलं आहे. आता ह्याला पूर्ण दह्यामध्ये कोट करून घेऊयात आणि ह्याला असंच अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन करून ठेवूयात. आपण chicken मॅरिनेशन केल्यानंतर तांदूळ भिजत घालूयात. मी तांदूळ धुवायला धरणाचं पाणी वापरतोय आणि तांदूळ भिजवायला जे मी घरातून पाणी आणलं आहे ते. तर आपलं chicken मॅरिनेशन करून झालं आहे, तांदूळ भिजत घातला आहे. तोपर्यंत विनेश करतोय, त्याच मस्तपैकी चूल पेटवतोय आणि चुलीवर आपण ठेवली आहे छोटीशी हांडी. तर थोडीशी चूल पूर्ण पेटल्यानंतर आपण तडका मारायला सुरुवात करूयात. हा आपला छोटासा सेटअप. इथे मी घातले तांदूळ भिजत. फोडणी देण्यासाठी कांदा, टोमॅटो, घरगुती मसाले, दालचिनी पावडर, आलं लसूण चॉप, कांदे, टोमॅटो आणि हे आहे chicken मॅरिनेशन केलेलं. खूप कडक अशी हांडी तापलेली आहे. तर सुरुवात करूयात आपण चिकन भुना पुलावच्या रेसिपीला. सर्वात प्रथम तेल टाकूयात. तेल लगेच तापेल 1 मिनिटाच्या आतमध्येच. त्यानंतर आपण जवळ करूयात. आलं लसूण चॉप केलेले आहे, रफली चॉप केले आहे. आम्ही चॉपिंग बोर्डसुद्धा विसरलो आणायला, तर आम्हाला प्लेन असा सपाट दगड भेटला, त्याच्यावरच कांदा, टोमॅटो, आलं लसूण मिरची चॉप केली. तर सगळ्यात पहिले सुके मसाले टाकूयात, खडे मसाले. त्यामध्ये मी घेतले तेजपत्ता, दालचिनी, जिरा, लवंग आणि काळी मिरी. हे बघा तेल किती गरम झालं लगेच. खडे मसाले हलके भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूयात लसूण आणि आलं रफली चॉप केलेलं आहे. तर लसूण भाजण्यासाठी थोडा वेळ जाईल, थोडीशी ब्राऊन करायची आहे.
आपली लसूण, आलं आणि खडे मसाले छानपैकी भाजलेत. आता आपण त्यामध्ये टाकूयात स्लाइस्ड ऑनियन. कांदा भाजायला थोडासा वेळ जाईल, 1.5 ते 2 मिनटं तरी, किंवा त्यापेक्षा थोडा टाईम जास्तसुद्धा लागेल. तर कांदा छानपैकी हलका ब्राउनिश असा भाजून घेऊयात. कांदासुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण ॲड करूयात चॉप टोमॅटो, रफली चॉप केले आहेत. टोमॅटो पूर्णपैकी आपल्याला शिजवायचे आहेत, पूर्ण त्याचं पाणी निघेपर्यंत. तर लवकर शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात. आपला कांदा, टोमॅटो आणि मसाले व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकूयात थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, सुके मसाले. सगळ्यात पहिला मी धना जिरा पावडर टाकतोय, लाल मिरची पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि किचन किंग मसाला. तेल गरम असल्यामुळे मसाले लवकर भाजून जळू शकतात, म्हणून लक्षात ठेवा. जर भाजत जळत असतील तर लगेच थोडंसं पाणी टाका. माझे मसालेसुद्धा टाकून झालेत. आता मी टाकतो आहे मॅरिनेशन केलेलं chicken. मस्तपैकी मसाले आणि दह्याचा कलर मॅरिनेशनला आलेला आहे. आता यामध्ये chicken शिजवूयात. खूप मस्त असा कलर दिलेला आहे मसाल्यांनी. आणि आता chicken शिजायला कमीत कमी 20 ते 25 मिनटं तरी जातील. मी सध्या पाणी टाकत नाही आहे, नंतर जर गरज लागली तर पाणी ॲड करेल, पण सध्या मसाल्यामध्ये chicken शिजून जाऊन देत. थोडीशी लाकडं कमी पडतील chicken शिजण्यासाठी आणि राईस. तर इथेच लाकडं आहेत आणि तिकडे दिसतोय, एकदम झूम करून दाखवतो. तो इकडे पहारा पण ठेवतोय आणि चूल चालू ठेवतोय. तर घेऊन जाऊयात लाकडं थोडीशी. आणि एक चांगलं आहे की इथे सर्व सुखं गवत. 8 ते 10 मिनटं झाली आहेत. मस्तपैकी दम लागलाय. वा, chicken ढवळायच्या आधीच सांगतोय बघा, पूर्ण हड्डी आणि मांस खूप म्हणजे शिजलंय पूर्ण ते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात.
chicken आपलं मस्तपैकी शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात जे आता आपल्याला ह्याच चिकनमध्ये भात शिजवायचा आहे, पुलाव. तर हे अर्धा किलो chicken होतं, त्यासाठी मी अर्धा किलो राईस यूज केला आहे. तांदूळसुद्धा चांगला भिजलेला आहे. ह्याचं पाणी गाळून आपण ह्याला चिकन पुलावमध्ये
आणि आता थोड्याच वेळात आम्ही आता पाण्यात डुबकी मारायला जाणार आहोत.
मी थोडीशी आग कमी केली आहे, पुन्हा आग लावणार आहे, कारण की chicken पूर्ण शिजून जळून जाईल म्हणून. चांगल्यापैकी मिक्स करून घेऊयात. मोस्टली भात शिजवण्यापेक्षा स्लो फ्लेमवरती भाताला पूर्ण दम देणार आहे. आता आपल्या 10 ते 15 मिनिटामध्ये पूर्ण रेसिपी पूर्ण होऊन जाईल. थोडीशी आता आग देणार आहे आणि स्लो फ्लेमवरती राईसला शिजायला ठेवणार आहे. चांगल्यापैकी दम आला आहे, सिल्वर फॉईल पूर्ण वर आला आहे. मस्तपैकी राईसचं पाणीसुद्धा सोक झालेलं आहे. आता ह्याला थोडंसं नीट प्रेमाने वर खाली करा, थोडं ह्याला थंड होऊन देत. याला आपण सर्व करूयात. हा थंड झाला की पूर्ण राईस आपला फुलफुलेल. कलर वगैरे बघा, एकदम मस्त असा पुलाव. हा आपला ड्रमस्टिक लेग पीस. कुत्रासुद्धा आमच्या पुलावची वाट बघतोय. <laughs> चला मग आता आपण याला टेस्ट करूयात. मस्तपैकी विनेश आणि मी इथे बसून पापडसुद्धा रोस्ट केलेला आहे, सॅलडसुद्धा आहे सोबत.
तर अशा प्रकारे हा आमचा संडे स्पेशल भुने चिकन का पुलाव रेडी झाला आहे. त्यासोबत 2 रोस्टेड पापड, सॅलड आणि साईडला छाससुद्धा आहे. चला मग असा हा आमचा संडे आता इथे आम्ही स्पेंड करणार आहे. बाजूलाच धरणसुद्धा आहे. राईससुद्धा एकदम मस्तपैकी शिजलेला आहे, खुला खुला झालेला आहे. चिकनसुद्धा आपल्या मसाल्यामध्ये मस्तपैकी रोस्ट झालेला आहे. आता आम्ही याला टेस्ट करू आणि मस्त या नेचरचा आस्वाद घेऊन पुन्हा घरी जाऊ. चला मग टेस्ट करूयात chickenpulao. गरम आहे. chicken जे आपण मसाल्यामध्ये भुनलं ना त्याचा एक वेगळा फ्लेवर आला आहे. आपल्याला स्टॉक टाकायची सुद्धा गरज नाही. चिकनच्या हाडांचा, चिकनच्या मांसांचा त्या मसाल्याने पूर्ण फ्लेवर पिऊन घेतलेला आहे. आणि सगळ्यात मेन बात, चुलीचा जो फ्लेवर आहे, जे आपण गावचं जेवण जेवतो ती एक चव ह्याच्यात आलेली आहे. सॅलडसुद्धा आहे, छाससुद्धा आहे, रोस्टेड पापडसुद्धा आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली आणि काही चेंजेस करायचे असतील ते सुद्धा सांगा. चला मग भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.